मायबाचा आशीर्वाद तुमच्या सोबत म्हणून त्या माय बापाची सेवा करा मला से बापाची सेवा करायबाची बापा सेवा केल्यानंतर पुण्य लागत सासू सासुऱ्याची सेवा केल्यावर बाप लागत आशातला भाग नाही इथं मामाला येऊन प्रसन्न करण्यापेक्षा घरचे माय बाप हे देवत आहेत सासरे ते पण कोणाचे वायबा कसं आहे त्यांची सेवा करा मामा तिथे ना आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाहीत पण आपल्याला एक नाही कारण मामृदेवा भाऊ तितृदेवा भावा आपण घरचे देव कशी मारतोय देव देव करतोय कसं व्हायचं काय मॅडम बायका तुम्हाला फोन ग तर काही माझ्या आमच्याच लेक्जणाचा फोन आला मी नाही सांगणार लाईव्ह चालू मग बोलतो बघितलं महाराज त्यांचा फोन आला काय का ऐकायला झालं बांधायचं होतं पण आम्ही शहरात येऊन राहिल्यामुळं आणि काही घराचा विषय केला नाही गावाकडं मोठं घर बांधलं आई बापा करता ती म्हणली मी वास्तुशांतीला सुद्धा येणार नाही उद्या वास्तुशांतीने आम्हाला ना बोलून म्हटलं नाही येणार काय येणार नाही काय येणार नाही त्याच कारण कोणाचं माहित नाही मी काही येणार नाही माझा असलं तर बघू हा नवऱ्याला बजावून सांगितलं काय माझ्या मी त्यांच्या घरी जाणार ते पण तरी मायबापच आपल्या नवऱ्याची मायच आहे पण का हे कळत नाही आता महिला मंडळ मला तेच कळत नाही महिला हो मला एकच सांगायचंय बाळू मामा प्रसन्न होतील ना केलं त्यांचं गुणगान गायला ते प्रसन्न होतील एका क्षणात तुमच्या घरात येणे अगोदर ते पाहतील तुमच्या सासू सासरे जर आपल्या वटावरती जर नसले ना विचार करतील हा यांनी काम केलेलं दिसतंय कड्या ते तर माघारे फिरलं काय राहील आपलं विचार करा साधू संत याला वेळ लागत नाही पण त्याच्याकरता माय बापाची सेवा तरी केली पाहिजे अरे माझ्या पुंडरीक रायाने काय केलं होतं कुठल्या जात केलं होतं का नाही तरी सुद्धा अठ्ठावीस युगात कमरेवरती हात ठेवून माझ्या विठोबा रायाला विटेवरती उभा राहावं लागलं तुमच्या आमच्यासाठी भगवंत काय येणार नाही बाळूबाबा काय येणार नाही तर आपण सेवा करत सेवा करत नवलाची गोष्ट आहे काय काय लोक एवढी मोठी झाली एवढी मोठी झाली मोठी झाली म्हणजे त्यांना वाटतं माझ्यासारखं कुणी नाही म्हणून अजून सध्याची स्थिती अशी काय काय लोक आपल्या आई बापाला बोलत नाही समोर झाली तर बघत सुद्धा नाही थोडं वाईट काही केलं नाही अरे आठवा ते दिवस ज्या दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा शिकवायचं होत अरे, अरे अरे आपल्या बापाने दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करून आपल्याला लहानच मोठ केलं घडवलं काम कारण म्हातारपणाची काटी तुम्ही होता आणि नाही झाला तुझ्या बापाच्या जीवाची तळमळ काय असेल नाही शब्दात वर्णन करत आहे जी आई